नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सत्याला म्हणत असते, अहो सुजित कुमारने जर रवी भाऊजींना किडनॅप केलं असतं ना तर त्याने आपल्याला फोन करून कळवलं असतं, पण नाही, मला तरी वाटत नाही की सुजित कुमार रवी भाऊजींना किडनॅप करेल. हे काम ना कोणीतरी दुसऱ्यानेच केले, त्यामुळे आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावा लागेल बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, तू जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे, पण आता नेमका दुसरा कोण माणूस असेल जो रव्याच्या मागे लागलाय याचा आपल्याला शोध घ्यावाच लागेल धूमकेतू, असं हलक्यात धरून चालणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा, जेव्हा त्या गुंडांनी आम्हाला तिकडे बांधून ठेवलं होतं ना, त्यावर त्या गुंडांनी ना एका बॉसला फोन केला होता आणि तो गुंड फोनवरती सांगत होता, बॉस तुम्ही सांगितल्याप्रमाणे काम झालंय बरं का, मासा जाळ्यात अडकलाय, असे आता तो त्या बॉसची बोलत होता. मग याचा अर्थ तो बॉस कोण आहे हे आपल्याला शोधावं लागेल. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला सांगलीतला डॉक्टर म्हणतात डॉक्टर, आणि सांगलीतली चाळ ना चाळ मला माहिती, त्यामुळे हा बॉस कोण आहे ना याचा मी लवकरात लवकर शोध घेईल आणि या सगळ्याचा छडा लावून टाकेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग आता चला, खूप उशीर झालाय, कारण उद्या सकाळी गुढीपाडवा आहे ना, आपल्याला गुढी उभारायची, त्यामुळे लवकर उठावं लागेल. चला बरं पटकन, तुम्ही खूप थकले, तुम्हालाही लागले ना, त्यामुळे जरा आराम करा, चला घ्या झोपून. त्यावर लगेच आता मीरा उठणार ते सत्य तिला थांबवतो आणि तिच्या दोनही खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागतो, धूमकेतू थांब. मीराला मात्र खांद्यालाही खूपच मार लागलेला असतो, ती जोरात ओरडते. तेव्हा सत्या पटकन हात बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, काय झालंय धूमकेतू, अगं मार लागलाय का तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, खूपच दुखतंय हो. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू एक काम कर, तू इथे कॉटवरती बैस बघू. आता मीरा लगेच इथे बसते. तेव्हा सत्या पटकन आता ड्रावरमधनं मलम घेऊन येतो. त्यावर मीराचा आता लगेच पायाजवळ खाली बसत सत्या तिचा पाय हातात घेणार तेच मीरा ओरडते, अहो काय करायले तुम्ही, अहो बायकोच्या पायाला नवऱ्याने हात लावायचा नसतो. तेव्हा सत्या हसू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू उगाचच काही बोलू नको. त्यावर मीरा म्हणू लागते, हो खरंच असं नका करू बरं, नका हात लावू, मी सांगते ना, असं नाही चालत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि बायकोने नवऱ्याच्या पायाला हात लावलेलं चालतं का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तसंच चालतं, पण नवऱ्याने बायकोच्या पायाला हात लावणं चुकीचं आहे, त्यामुळे नका लावू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे नाही लावत धूमकेतू, पण या पाठीमागे कारण काय ते सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो नवरदेव म्हणजे नवरा असतो की नाही, मग नवरा आपला देव असतो आणि देवाने असं कुणाच्या पायाला हात लावायचं बरोबर नाही ना वाटत हो, त्यामुळे नका लावू प्लीज. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग नवरी पण देवीच असते ना? तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला, अहो बायको म्हणायचं असेल तुम्हाला, नवरी काय म्हणताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो तेच काय असेल ते बायको वगैरे, बायको पण देवीच असते ना. अगं लक्ष्मीचा अवतार असतो बायकोत, मग बायकोच्या पायाला हात लावलं तर काय होईल, उलट आशीर्वादच मिळतील ना. त्यामुळे धूमकेतू मी तुझं काय बी ऐकणार नाही हा, मी तर फक्त तुझ्या पायाला मलम लावणार आहे. माझी आई काय म्हणते माहिती आहे? अगं लक्ष्मीचे पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे माणसांनी, मी तर फक्त मलम लावायलोय आणि हे समजा मला आजीने सांगितलेलं आहे बरं का, त्यामुळे धूमकेतू आता मला मलम लावायचाच आहे असे म्हणून सत्या लगेच धूमकेतूचा पाय आपल्या गुडघ्यावरती ठेवतो आणि विचारू लागतो, कुठे लागले धूमकेतू? तेव्हा लगेच मीरा आता लगेच सत्याला दाखवते. तिच्या आता पायाच्या घोट्याजवळ खूपच मार लागलेला असतो, सगळीकडे लालसर अशी जागा झालेली असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खरंच खूप मुका मार लागलाय तुला, खूप दुखत असेल ना, थांब मी मलम लावतो, तुला बरं वाटेल. आता सत्या लगेच मीराच्या पायात जे पैंजण असतं ते बाजूला करतो आणि आता तिथे मलम लावू लागतो. मीरालाही आता ते मलम लावल्यानंतर जरा बरं असं वाटू लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं खरं तर ना तुला माहिती आहे मी खूप लोकांना ठोकलेलं आहे, खूप जणांना मारलेलं आहे, त्यामुळे मुका मार लागल्यानंतर काय काय आयडिया वापरायची ना हे मला चांगलंच माहिती आणि मग तो मुकामार लवकरात लवकर कसा बरा होईल हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे धूमकेतू बघ अशी मालिश केली ना या मलमाने की आता तुला हे जे मुकामार लागला आहे ना ते लवकरात लवकर बरं होऊन जाईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच हो, खरंच बरं वाटते मला, आधी खूप दुखत होतं, खरंच तुम्ही एकदम डॉक्टरच आहात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला सांगतो मला खरं तर माणसांचा डॉक्टर व्हायचं होतं गं, पण चुकून मी गाड्यांचा डॉक्टर झालो. आता मीरा मात्र जरजरात हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता बघ तुझा पाय लवकरात लवकर बरा होईल, दाखव बघून, आता तुझा खांदा दाखव, मी पटकन त्याला मलम लावतो. तेव्हा मीरा मात्र आता लाजू लागते आणि सत्याकडे बघू लागते आणि म्हणते, अहो काय करायले तुम्ही, खांदा दाखव म्हणजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू ते म्हणजे तुला मार लागलाय ना तिकडे म्हणून म्हणत होतो. सत्य आता मात्र खाली मान घालून धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नको मी लावते, माझ्याकडे द्या मलम, मी लावते खांद्याला. आता मीरा लगेच सत्याच्या हातनं तो मलम घेते आणि स्वतःच्या बोटावरती लावून आता ती आपल्या पाठीला खांद्याला लावू लागते. पण मात्र मीराचा खांदा खूपच दुखत असतो, त्यामुळे तिला काही लावायला जमतच नाही, तिचा पाठीमागे हातच पुरत नसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं काय करायली, हवं तर मी डोळे बंद करून लावतो, लावू दे ना मला, तुला बरं वाटेल धूमकेतू. तेव्हा मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आपले डोळे बंद करून घेतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे लावा मग तुम्ही. आता मीरा लगेच सत्यासमोर पाठ करून बसते. सत्याने आपले डोळे बंद केलेले असतात. तेव्हा लगेच आता तो आपल्या हातावरती मलम घेतो आणि आता धूमकेतूच्या पाठीला खांद्याला मलम लावू लागतो.
मीरा मात्र आपले डोळे बंद करून बसलेली असते. तिलाही आता खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस आता सत्या जोरजोरात आता मीराच्या खांद्यावरती मालिश करत असतो, कारण तिला बरं वाटावं म्हणून. तेव्हा लगेच आता मीराचा खांदा मात्र खूप दुखत असल्यामुळे ती जोरात ओरडते. सत्या पटकन आपले डोळे उघडतो आणि मग लागतो, धूमकेतू सॉरी हा, सॉरी, चुकून चुकून धूमकेतू. मीरा मात्र सत्याकडे बघू लागते. तो पटकन पुन्हा आपले डोळे बंद करून घेतो. तेव्हा मीराला मात्र हसू येतं. त्यावरती सत्याला लागते, चालेल आता पुन्हा मालिश करू शकता, मला खूप बरं वाटतंय. सत्या आता पुन्हा त्या मलमाने मीराच्या खांद्याची मालिश करू लागतो. त्याच वेळेस आता मीरा सत्याच्या तोंडावरनं हात फिरवत आता लगेच आपला कपाळाला लावते. म्हणजे तिने आता सत्याची दृष्टच काढलेली असते, कारण मीराला खरंच खूप भाग्यवान नवरा मिळालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच असा नवरा मिळवण्यासाठी खरंच खूप नशीब लागतं, असा नवरा प्रत्येकाला मिळाला पाहिजे, असे म्हणून ती सत्याकडे एकटक बघू लागते. सत्या मात्र आपले डोळे बंद करून आता धूमकेतूच्या खांद्याची मालिश करत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो आता खूप झालं, आता ना तुम्ही पण आराम करा, चला बरं पटकन, म्हटले ना मी सकाळी लवकर उठावं लागेल, त्यामुळे बाद झालं, आता मला बरं वाटतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, पण धूमकेतू एक काम कर, तू इकडे वरती झोप कॉटवरती, मी झोपतो खाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय, मी टाकते की अंथरूण, झोपेल मी खाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं तुझ्या पायाला किती मार लागलाय, झोपतो मी, झोपतो खाली. आता मीरा तिथेच कॉटवरती झोपते. तेव्हा सत्या आता खाली सतरंजी टाकून आता त्यावरती सत्या झोपलेला असतो. आता तो एकटक धूमकेतूकडे बघू लागतो. आता सत्याने लाईटही बंद केलेले असतात. त्यांना दोघांनाही आता दुसऱ्या दिवशी लवकर उठायचं असतं. पण मात्र इकडे रात्री उशिरा झोपल्यामुळे सत्या आणि मीराला काही जागच येत नाही. 6चे 6:30 झालेले असतात. आता मोबाईलमध्ये सत्याने जो अलाराम लावलेला असतो तो वाजून वाजून थक्क होतो, पण तरीही मीरा आणि सत्याला जाग येत नाही. आता 6:30 वाजल्यानंतर आता सत्या जिथे गाड्या धुण्याचं काम करत असतो त्या माणसाचा फोन आलेला असतो. तेवढ्यात आता फोन येतात, सत्या पटकन फोन उचलतो. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, अरे सत्या 6:30 वाजले, आज सणासुदीच्या किती गाड्या आल्या, तू कुठे आहे? तेव्हा सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणू लागतो, काय 6:30 वाजले, नाही नाही मी पटकन येतो, असे म्हणून धावतच तो पटकन बाथरूममध्ये जातो. आंघोळ वगैरे करून आता सगळी तयारी करून तो घरातनं निघालेला असतो. आता इथे मीराला तो काही उठवत नाही, कारण तिला खूपच मार लागलेला असतो ना, ती थकलेली असते. त्यामुळे सत्याला वाटतं की तिला झोपू द्यावं. तो मीराला काही उठवत नाही, तसंच न सांगता तिथनं निघून जातो. आता इकडे खूपच बाहेर ऊन पडल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा मीराला तर जाग येते. जाग येताच मीरा बघते तर सत्या काही घरात नसतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, हे सणासुदीचे पण कामाला गेलेत का? आज गुढी उभारायची होती, आज कशाला कामाला जायचंय? यांना पण ना कसं सांगावं काही कळतच नाही, काही न सांगता निघून गेले. तेव्हा लगेच मीरा पटकन उशी खालनं आपला मोबाईल काढते आणि बघते तर सत्याने तिला मेसेज पाठवलेला असतो, धूमकेतू मला माफ कर, पण मी लवकरात लवकर घरी येणार आहे, गुढी उभारायला मी आज लवकर घरी येणार आहे, मला थोडंसं काम करून यावंच लागेल ना धूमकेतू. आता मीरा मात्र खूप खुश होते आणि लगेच ती इकडे पटकन आवरून बाहेर तयारी करण्यासाठी घाई गडबडीत निघालेली असते. त्याच वेळेस इकडे हॉलमध्ये रवी आता कलशाला मस्त हळदी कुंकू लावत असतो. सगळेजण आता आपापली तयारी करत असतात. तेवढ्यात आता निरूपा मात्र इथे फुलांचे हार बनवत असते. त्यावर निरूपा रवीला विचारू लागते, रव्या आता कसं वाटतंय तुला, बरं वाटतंय ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो आई आता बरं आहे माझं. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊही निरूपाला मदत करत असतात. तेवढ्यात आता धावतच मीरा पटकन इथे शेवंतीची ताटभर फुलं घेऊन येते आणि बाबांजवळ ठेवत म्हणू लागते, बाबा ही घ्या फुलं, ही फुलं त्यात घातली ना हार खूप मस्त होतात. आणि आता तिने काही बताशेही आणलेले असतात, ते बताशे आता ती देविकाच्या हातात देणार. तेच निरूपा तिला ओरडते आणि म्हणू लागते, ए पनोती, सांगितलं ना मला कशालाही तुझा हात लागू द्यायचा नाही आहे. कालचं वर्ष तर खराब गेलंच आहे शेवटपर्यंत, पण आजच्या वर्षाची जी नवीन सुरुवात आहे ना ती मला तुझ्या हातनं होऊ द्यायची नाही आहे पनोती, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तू अगदी बरोबर बोलती, ही एक नंबरची पनोतीच आहे. तो सत्या गावावर हुंदडत असतो, गुंडगिरी करत असतो आणि त्याला ना कधीच आपलं चांगलं देखवत नाही, नेहमी कधी वाटोळ होईल ना याचाच विचार करत असतो. आणि आता ही डबल पनोती त्याच्या साथीला आहे ना, त्यामुळे मम्मा अजिबात या दोघांचा हात लागता कामा नये गुढीला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई आता तर मला खूप भीती वाटते हो, कसं आहे ना काल रवीला गाडीवरनं त्या पनोतीने ढकलून दिलं, किती मार लागला, पण मला आणि पंकजला जर त्याने मारण्याचा प्रयत्न केला तर खरंच ना मला या दोघांकडे बघून खूप भीती वाटते आई. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ देविका, या असल्या लोकांना घाबरण्याची गरज नाही, तुम्ही दोघे तुमचं काम पटपट आवरून घ्या बरं, चला पटकन. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय करते, मीरा पण या घरची सून आहे की नाही, मग करू दे की पण तिला पण मदत, आणि त्यातल्या त्यात ती हार बनवायला एकदम माहीर आहे, ती पटकन हार बनवून टाकेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सांगितलं ना मला या पनोतीला कशालाच हात लावू द्यायचा नाही, आज खरं तर मला माझ्या पोरांच्या हातनं गुढी उभारायची. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं असेल ना निरूपा तर मग पंकज आणि सत्यजित दोघे गुढी उभारतील आणि हवं तर रवी त्याला हात लावेल. आता रवी या सगळ्याला होकार देतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, सांगितलं ना या घरचा कर्ता पुरुष पंकज आहे आणि आता तोच हे घर सांभाळतोय, सगळी मदार त्याच्या हातात आहे, हा पनोती काय करतोय काहीच कामाचा नाही आहे, त्यामुळे कर्ता पुरुष माझा पंकज आहे आणि तोच आता जोडीने म्हणजे देविकाबरोबर या घरची आज गुढी उभारणार आहे, बाकीच्या कुणाचाही हात लागायला नको. तेव्हा लगेच आता पंकज आणि देविका खूपच खुश होतात. ते दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, किती त्रास होईल एवढं बोलते. खरं तर ना तुझ्या या बोलण्याने असं वाटतं की आज गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाचा पाला खाऊच नाही. तुझं हे बोलणं ऐकूनच तोंड कडू होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, झाले तुमचे टोमणे मारून झाले असतील ना, तर पटपट काम करा. तेव्हा लगेच आता पटकन इथे निरूपाच्या हाताला सुई टोचते. तेव्हा लगेच ती जोरात ओरडते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मनात जर आडी असेल ना तर अशी टाचणी टोचतच असते. त्यामुळे मी सांगायला ना, दे की मीराला, ती करेल पटपट हार आणि तिच्यासारखे एक नंबर हार कोणीच बनवू शकत नाही निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी सांगितलं ना, मी त्या फुलवालीला अजिबात हात लावू देणार नाही. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता निरूपा फुलांचा हार बनवायचा म्हटल्यानंतर फुलवालीशी विषय येणारच ना, आता तूच मीराला फुलवाली म्हणते, मग बनवू दे की पटपट. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी असं पटपट बनवून देते. त्यावर निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, माझ्या हातांना भोकं जरी पडले नाही या सुईने तरी चालेल, पण मी या फुलवालीला कशालाही हात लावू देणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात देविका म्हणू लागते, आई चला मी पटकन जाऊन ना तयार होते, पंकज मी येते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं देविका कुठे निघालीस तू? अगं आज प्रसादाचा शिरा तुला तुझ्या हाताने बनवायचा आहे. आता देविकाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, म्हणजे प्रसादही माझ्याच हातनं बनणार का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो कसं आहे ना देविका, मला कुणालाही हात लावू द्यायचा नाही, त्यामुळे आज प्रसादाचा शिरा तूच बनवायचा आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा असं काय करते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही एक शब्दही बोलू नका, मी बोलते ना, तुम्ही गप्प बसा, आज सगळं काही माझ्या मनाप्रमाणेच होणार आहे. मग आता देविका मात्र तोंड वाकडं तिकडं करून इकडे किचनमध्ये प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आलेली असते. आता तिने कमी गॅसवरती गरा परतायला सुरुवात केलेली असते, पण काही तो गरा लाल होतच नसतो, तो पांढराच्या पांढराच दिसत असतो. तेव्हा लगेच आता देविका भडकते आणि मला लागते, काय करू या गऱ्याचं मी, त्याला काय होतंय लाल व्हायला, केव्हाचा भाजते, भाजतच नाही आहे, मला ना खूप बोर झाले, काय करू मी, मी ना कुणाला तरी फोन लावते आणि टाइमपास करते, तोपर्यंत भाज रे बाबा, नॉनसेन्स कुठला, असे म्हणून आता लगेच देविका आपल्या मैत्रिणीला फोन करते. आता तिची मैत्रीण देविकाचा फोन येताच म्हणू लागते, अरे बापरे आज हिने कसा फोन केलाय मला. तेव्हा फोन उचलताच देविका म्हणू लागते, हॅपी गुढीपाडवा तुला. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं तुझ्या सासऱ्यांनी ऐकलं तर काय बोलतील तुला? अगं हॅपी गुढीपाडवा नाही म्हणत गं, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, शुभ गुढीपाडवा असं म्हणतात, तू काय बोलते? तेव्हा देविका म्हणू लागते, आधीच मला इकडे खूप पकवायला लोकं आहेत बरं का, तू आणखीन पकवू नको, सगळे पकवतात पण हा गरा काही पकत नाही. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण म्हणू लागते, गरा पकत नाही म्हणजे?
तेव्हा देविका म्हणू लागते, अगं आज मला प्रसादाचा शिरा बनवायला सांगितलाय पण तो गरा भाजतच नाहीये. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अरे बापरे, तुला बनवायला सांगितलाय पण तू गॅस फुल केलाय का कमी? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं कमी गॅसवरती भाजवते ना. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं गॅस फुल कर, बघ कसा पटकन गरा भाजेल. देविका आता पटकन गॅस फुल करून देते आणि तो गरा न हलवता इकडेच फोनवरती मस्त गप्पा मारत असते, हसत असते. आता इकडे हॉलमध्ये निरूपाला त्या गऱ्याचा वास आलेला असतो. तेव्हा ती पटकन किचनमध्ये जाते. त्याच वेळेस आता मीरालाही करपलेल्या गऱ्याचा वास आल्यामुळे मीराही धावतच किचनमध्ये येते आणि पटकन गॅस बंद करणार तेच लगेच निरूपा ओरडते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, सांगितलं ना तुला हात लावायचा नाही म्हणजे नाही, सगळं काही आज माझी सून देविकाच करणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई पण हा गरा करपलाय बघा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, करपू दे, काळा कोळसा होऊ दे त्याचा, पण तरीही तू हात लावायचा नाही म्हणजे नाही, असे खडसावून आता निरूपाने मीराला सांगितलेले असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, तुम्ही म्हणत असाल तर नाही लावणार, पण प्रसादाचा शिरा आणि नैवेद्य कसा होणार? आता या देविकाला तर काही जमत नाही आणि तुम्ही तर काही करणार नाही, मग कसं होणार? देविकाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कसं या मीराला हे काम देऊ असं तिला झालेलं असतं. तेव्हा लगेच आता मीरा तिथनं बाजूला जाते. त्याच वेळेस आता निरूपा लगेच देविकावरती ओरडत म्हणू लागते, अगं देविका, काय हा फाजीलपणा आहे, अगं तुला प्रसादाचा शिरा बनायला सांगितला ना, मग तू फोनवरती काय गप्पा मारते? तेव्हा आता मुद्दामून निरूपाला देविका आता हरभऱ्याच्या झाडावरती चढू लागते आणि म्हणू लागते, आई माझ्या मैत्रिणीशी महत्त्वाचं बोलत होते हो, आता सण आलेत ना घरी, त्यामुळे म्हटलं की आपल्या आईंसाठी एक छान अशी साडी घ्यावी. माझ्या मैत्रिणीने साडींचा सेल लावला आहे, खूप छान छान साड्या आहे, तुमच्यासाठी एक साडी घ्यायची होती हो, म्हणूनच तिच्याशी जरा बोलत होते. निरूपा मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच देविका तू माझ्यासाठी साडी घेणार होती? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, आता तुमच्यासाठी नाही घेणार तर कुणासाठी घेणार? तेव्हा निरूपा खूपच पागळते आणि म्हणू लागते, अगं बाई माझी देविका किती करते माझ्यासाठी. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पण आई हा गरा तर करपला हो, आता काय करायचं? तेव्हा आता खुशीमध्ये निरूपा म्हणू लागते, हरकत नाही, जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. तेव्हा लगेच मीरा येते आणि म्हणू लागते, सासूबाई हरकत नाही म्हणजे, अहो किती करपलाय तो गरा आणि कसा होणार आता प्रसाद, आणि ही देविका काय नैवेद्य वगैरे करणार आहे का? तेव्हा लगेच आता देविका मात्र तोंड वाकडं तिकडं करते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे फुलवाली, तू बनवणार आहे ना, मग बनवून दाखव या गऱ्याचा शिरा आता तू. तेव्हा लगेच आता देविका तिथनं झटका मारतच निघून जाते. आता निरूपा ही पटकन आतमध्ये जाते आणि दरवाजाच्या आड बसून लपून बघत असते. मीराने आता तो करपलेला गरा घेतलेला असतो आणि आता तिने दूध तापायला ठेवलेलं असतं. तिला आता त्या गऱ्याचा शिरा छान असा बनवायचा असतो. तेवढ्यात आता लगेच दूध तापायला ठेवताच मीरा आता बाजूलाच जाते.
आणि फोनवरती बोलत असते. तेवढ्यात आता पाठीमागनं निरूपा पटकन येते आणि लगेच किचनमधनं एक लिंबू घेते आणि ते कापून त्या दुधामध्ये ते लिंबू पिळते आणि पटकन जाऊन लपून बसते. आता मात्र फोन बंद होताच मीरा बघते दुधाला उकळी आली की नाही असे म्हणून ती गॅसजवळ येते आणि बघते तर सगळं दूध फाटलेलं असतं. तेव्हा मीराला तर धक्काच बसतो, अरे बापरे, हे समदं दूध फाटलंय, मग आता शिरा कशाचा बनवायचा? हा प्रश्न आता मीरासमोर उभा झालेला असतो. तेवढ्यात आता निरूपा येते आणि मग लागते, काय गे फुलवाली, झाला की नाही तुझा प्रसादाचा शिरा बनवून? तेव्हा लगेच आता निरूपा बघते तर सगळं दूध फाटलेलं असतं. ती मीराकडे बघू लागते आणि मग लागते, काय गे, तोऱ्या तोऱ्यात म्हणाली होती ना मी शिरा बनवून दाखवते, मग आता कसा बनवणार आहे, हे दूध तर सगळं फाटलं. आता मात्र निरूपाच्या नाकावर टिचून मीरा कसा प्रसादाचा शिरा बनवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. पण मित्रांनो, इथून पुढे तर खरंच खूप मज्जाच मज्जाच येणार आहे, कारण आता इकडे पुढील भागामध्ये पंकज आणि देविका दोघेही आता नटून थटून गुढी उभारण्याचा मान मिळालाय म्हणून आता खूपच हसतच इकडे गुढी घेऊन बाहेर आलेले असतात. आता दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. तेव्हा पंकज आता देविकाला म्हणू लागतो, देविका, या घराचा कर्ता पुरुष मी आहे, त्यामुळे मला हा गुढी उभारण्याचा मान मिळाला आहे आणि आज मी मानाने ही गुढी उभारणार. तेवढ्यात लगेच सुजित कुमार आणि त्याची गुंड येतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार पंकजला म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तू या घराचा कर्ता पुरुष आहे तर त्यामुळे आता या घरावरती जे काही लोन काढलं ना ते आम्ही तुझ्याकडनं वसूल करून घेणार. पंकजला तर धक्काच बसतो. तो धावतच आता आतमध्ये ती गुढी घेऊन पळत येतो आणि पटकन आता नटलेल्या निरूपाच्या हातात ती गुढी देतो आणि म्हणू लागतो, मामा, मला ही गुढी अजिबात उभारायची नाही आहे, तू या घरातली मेन बॉस आहे, त्यामुळे गुढी तूच उभार. निरूपाला तर धक्काच बसतो, या पंकज आणि देविकाला काय झालंय, असे डोक्यावर पडल्यासारखे का वागतायत? तेव्हा लगेच आता सुजित कुमार येतो आणि म्हणू लागतो, म्हणजे तुम्ही या घरच्या बॉस आहात, त्यामुळे आता कर्जाचे हप्ते पटकन काढा. तेव्हा निरूपा पटकन सुधाकर भाऊंच्या हातात ती गुढी देते आणि म्हणू लागते, नाही नाही नाही, मी या घरचे बॉस नाहीच आहे, हे मोठे आहेत ना, यांचंच घर आहे हे, त्यामुळे यांना विचारा. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हे बघा सुजित कुमार, माझ्याकडे आत्ता सध्या काही पैसे नाही आहेत, पण जेव्हा माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी तुमचे समधे हप्ते भरून टाकेल. त्यावर लगेच सुजित कुमार सुधाकर भाऊंच्या हातनं ती गुढी हिसकावून घेतो आणि मग लागतो, नाही येत ना पैसे, मग आज या घराला गुढी उभारली जाणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात पाठीमागनं सत्या आणि मीरा येतात. आता मीरानेही छान असा मेकअप केलेला असतो. तेव्हा लगेच सत्या ती गुढी आपल्या हातात घेतो आणि लागते, ए टकल्या, कोण म्हणालं गुढी उभारणार नाही, आमच्या घराला गुढी उभारली जाणार म्हणजे जाणार. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी पण बघतो आता कशी गुढी उभारतोय. पण मात्र आता टकल्या सुजित कुमारला कसा इंगा दाखवत सत्या आणि मीरा तोऱ्यातच निरूपाच्या नाकावर टिचून कशी गुढी उभारणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.